नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes च्या युट्यूब चॅनलला सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी नवोदयच्या पुस्तकातील गणित स्वाध्याय सात पॉईंट दोन. त्याच्यातला पहिला प्रश्न चार नऊ सोळा या रचनेचे पुढील तीन अंक आहेत. आता क्रमिक पुढे क्रमाने कशा टप्प्याने ते पुढचे अंक आलेले आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. पहिले शोधूया चार, चार नंतर कितीचा गॅप आहे एक, चार नंतर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आता या ठिकाणी चार नंतर चारचा गॅप आलेला आहे. त्यानंतर चार हे जशास तसे चार मध्ये दोन मिळवलेले आहेत, म्हणजे पुढच्या टप्प्यात दोन रेषा वाढतायत, म्हणजे दोन अंक जास्त वाढत आहेत. त्याच पद्धतीने इथं झाले एकूण सहा, सहा मध्ये दोन मिळवले आठ, मग या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, सोळा नंतर सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. या ठिकाणी पंचवीस नाही, ए गेला, बी पर्याय गेला, सी आणि डी दोघी ठिकाणी पंचवीस आहे. पुढचे शोधूया. इथं आले आठ, पुढचे येतील दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पंचवीस नंतर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस. या ठिकाणी छत्तीस नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, पुढील आकृतीबंधाचे निरीक्षण करा व प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधा. दोन हजार पंचवीस ला आलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सोडवण्या अगोदर लगेच काही तुम्हाला उत्तर मिळणार नाही, तुम्हाला विचार करावा लागणार आहे की यांची बेरीज करून म्हटलं उत्तर येतंय, वजाबाकी करून येतोय, गुणाकार करून येतोय, वर्गसंख्या करून येतोय, अशा भरपूर क्लुप्त्या आहेत. या सगळ्यांचा विचार करून तुम्ही शेवटी उत्तराजवळ पोहोचणार आहे. पण याचं उत्तर मी शोधलं आहे म्हणून मी क्विकली लगेच सांगू शकतो, तुम्हाला तेवढा वेळ द्यावा लागेल आणि हे प्रॅक्टिसने तुम्हाला कळेल. लवकर उत्तर शोधायचे असेल तर तुम्हाला प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. या ठिकाणी पहा तीन दिले, तीन मधून हे दोन वजा करायचे, एक आला, एक आणि या खालच्या संख्येने त्याला गुणायचं, फोर वन जा फोर, गुणल्यानंतर मधली संख्या मिळते त्याचं योग्य उत्तर. त्याच पद्धतीने पंधरा मधून तेरा वजा करायचे, पंधरा मायनस तेरा बरोबर दोन, आलेल्या उत्तराला खालच्या संख्येने गुणायचं, थ्री टू जा सिक्स, मधली संख्या मिळते. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी दहा मधून <clears throat> sorry बारा मधून दहा मायनस केले उरले दोन, त्याला खालच्या संख्येने दोनने गुणलं तर टू टू जा फोर, मधली प्रश्न चिन्हाच्या जागेवर उत्तर मिळतंय चार, म्हणजे पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे तिसरा. या मालिकेतील पुढचे पद आहे दोन हजार तेरा ला आलेला हा प्रश्न. आता ही मालिका कशी दिली ते आपण समजून घेऊया. चार, चार नंतर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. हे बघितल्यानंतर इथं दोन चा गॅप आहे, नंतर एक तीन झालाय, इथं चार यायला हवे, तसं झालेलं नाही, म्हणजे या पद्धतीने ते येणार नाही. दुसऱ्या पद्धतीने सोडवूया. चार मध्ये सात मिळवले तर अकरा होतात, म्हणजे यांची केलेली बेरीज म्हणजे पुढचा अंक आपल्याला मिळत आहे, म्हणजे समोर समोरील दोन अंकांची बेरीज म्हणजे आलेलं तिसरं उत्तर. आता त्याच पद्धतीने सात आणि अकरा यांची आपण बेरीज करूया. सात आणि अकरा अठरा, अकरा आणि अठरा यांची बेरीज केली तर एकोणतीस. आता अठरा आणि एकोणतीस यांची आपण बेरीज केली तर आपल्याला पुढचं उत्तर मिळणार आहे. एट टू जा सिक्स्टीन आणि वन उरला तो सेव्हन्टीन चा सेवन, वन कॅरी, दोन तीन आणि कॅरीचा एक चार, फोर्टी सेवन म्हणजे सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर. सॉरी मित्रांनो, थोडासा पेन हातातून पडून गेला होता. चला पुढचा प्रश्न आहे चौथा. दहा गुणिले दहा आणि ही जी पदावली ते सोडल्यास हाती येईल. दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. मग आता या ठिकाणी अगोदर आपण पदावली सोडवताना समजून घेतलेलं आहे की अगोदर तुम्हाला सांगितलं होतं वडील, आजोबा, पंजोबा, मोठा भाऊ, छोटा भाऊ, त्याच पद्धतीने अगोदर जो मध्ये आलेला कंस असतो तो सोडवायचा आहे. म्हणून ह्या ठिकाणी सुरुवातीला आपण या कंसाचा विचार करूया. या ठिकाणी काय दिलंय, तीन गुणिले दहा किती होतात, तीस. आता इथं उरले पन्नास. पन्नास मधून जर तीस वजा केले तर उत्तर मिळतंय आपल्याला वीस. या ठिकाणी पहिला कंस मी इथं सोडवला. या ठिकाणी एवढा कंसचा विचार आता संपला. पुढचा विचार करूया. आता काय आहे इथं शंभर आणि उत्तर आहे वीस. आता ह्या कंसचा विचार केल्यानंतर शंभर मधून जर वीस वजा केले तर उत्तर येते ऐंशी. इथपर्यंत उत्तर मिळालं. ऐंशी नंतर इथं आहे हा कंस चारशे आणि इथं भागाकाराचं चिन्ह आहे म्हणून त्याला ऐंशी ने भाग देऊया. हा झिरो गेला, हा झिरो गेला, एट वन जा एट, एट फाईव्ह जा फोर्टी, म्हणजे एवढ्या पदावलीचं उत्तर आलंय फक्त पाच.
कंस सोडवल्या गेल्यानंतर उरले काय, दहा गुणिले दहा अधिक पाच, टेन टेन जा हंड्रेड म्हणजे दहा गुणिले दहा शंभर अधिक पाच, यांचं उत्तर मिळालं एकशे पाच. पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, एका राजमार्गावरील अ आणि ई या दोन शहरातील अंतर दोनशे वीस किमी आहे. बघा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे ऑलरेडी, अ पासून तर ई पर्यंत हे जे अंतर आहे हे दोनशे वीस किलोमीटर आहे. ब या ठिकाणी हॉटेल आहे. आता या ठिकाणी आपल्याला ब च्या ठिकाणी हॉटेल दिलेली आहे. ड या ठिकाणी दवाखाना आहे. ड ड या ठिकाणी काय आहे, दवाखाना आहे. नंतर ब या ठिकाणी एक वाहनास अपघात झाला, म्हणजे ब या ठिकाणी म्हणजे काय, हॉटेल जवळ एका वाहनाचा अपघात झाला, तर वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतरावर न्यावे लागेल. आता अपघात झाल्यानंतर वैद्यकीय म्हणजे काय, दवाखान्यात नेण्यासाठी त्याला किती अंतर पार करावं लागणार आहे ते विचारण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो तक्ता किंवा जे आपल्याला दिले बॉक्स बॉक्स आखून चौकोन ते काय आहे ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी सुरुवातीला हे मोजून घेतो किती दिलेले आहेत. इथून सुरुवात झालेली अ पासून तर ई पर्यंत, म्हणून यांचा विचार करेल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, एकूण हे बावीस बॉक्स आहेत. म्हणजे या ठिकाणी दोनशे वीस भागिले जर बावीस केले, बावीस एक बावीस, बावीस एक बावीस, हा झिरो जसाच तसा, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला कळलं की एका इथून तर इथपर्यंत एका बॉक्सच्या दोन रेषांमध्ये अंतर आहे दहा किलोमीटरचं. मग आता हे मिळाल्यानंतर आपल्याला शोधायचं आहे की ब म्हणजे हॉटेल पासून तर दवाखान्यापर्यंत किती बॉक्स आलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. आता जर बारा बॉक्स मिळालेले असतील आणि एक बॉक्स म्हणजे दहा किलोमीटर असेल, त्यांचा गुणाकार केल्यानंतर ट्वेल्व टेन जा वन हंड्रेड ट्वेंटी म्हणजे एकशे वीस किलोमीटर. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. खूपच सोपा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो, पण सांगितलेली सूचना व्यवस्थितपणे समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे.
पुढचा प्रश्न आहे सहावा, या मालिकेतील पुढील पद आहे. दोन हजार चौदा ला आलेला हा प्रश्न. आता ह्या मालिकेत पुन्हा कशा पद्धतीने पद आलेले ते आपल्याला शोधायचं आहे. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, नंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. पुढील पद आपल्याला शोधायचे आहे. तर आपलं गॅप बरोबर आहे का शोधूया. बारा, दोनाचा गॅप, इथं दोन प्लस एक तीन, तीन प्लस एक चार, चार प्लस एक पाच, म्हणजे मागची संख्या पुढे कंटिन्यू करून प्लस एक मिळवलेला आहे. एकूण आहेत पाच, पाच प्लस एक सहा, एक दोन तीन चार पाच सहा. तीस नंतर एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस आणि उत्तर मिळालं सदोतीस. म्हणून पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, आगगाड्यांनी बनलेल्या पुढील त्रिकोणाच्या आकृतीबंधाचे निरीक्षण करा. दोन हजार अठरा ला आलेला हा प्रश्न. काय सांगितलेलं आहे? त्रिकोणांची संख्या एक दोन तीन चार म्हणजे त्रिकोण चार दिलेले आहे. आगगाड्यांची संख्या तीन पाच सात नऊ दिलेली आहे. म्हणजे पहा या ठिकाणी एक दोन तीन रेषा म्हणून तीन दिलेले, एक दोन तीन चार पाच रेषा म्हणून पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणून सात, त्याच पद्धतीने पुढे दिलेला आहे. मग ह्या ठिकाणी आपल्याला काय करतोय विद्यार्थी मित्रांनो, एक एकची दुप्पट किती होते दोन, दोन मध्ये एक मिळवला तीन, दोनाची दुप्पट चार, चार मध्ये एक मिळवला पाच, पाचाची दुप्पट सॉरी तीनाची दुप्पट सहा, सहा मध्ये एक मिळवला सात, चाराची दुप्पट आठ, आठ मध्ये एक मिळवला नऊ. त्याच पद्धतीने दहा त्रिकोण बनवण्यासाठी किती काळ्या लागतील असे तुम्हाला वाटते? मग या ठिकाणी दहा त्रिकोण चार त्रिकोण पर्यंत आपल्याला दिलेला आहे, म्हणजे दुप्पट आणि प्लस एक मिळवलेला आहे. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी आपण दहाची दुप्पट वीस अधिक एक बरोबर एकवीस उत्तर आपल्याला मिळालेले पर्याय क्रमांक सी. हे आपण आणखी दुसऱ्या पद्धतीने समजून घेऊ शकतो वेगवेगळ्या पद्धतीने. कारण पहा त्या ठिकाणी पेपर देताना विद्यार्थी मित्रांनो एकच विद्यार्थी सारख्या पद्धतीने विचार करेल असं नाही, प्रत्येक विद्यार्थ्याची विचार करण्याची क्षमता वेगवेगळी आहे, म्हणून तो प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीने सोडवू शकतो. पुढचा प्रश्न आठवा, या गुणाकाराची किंमत किती? दोन हजार सोळा ला आलेला हा प्रश्न. मग आता या गुणाकारामध्ये पाहता क्षणी आपल्याला कळेल विद्यार्थी मित्रांनो, की या ठिकाणी शून्य आलेला आहे. आणि तुम्हाला शून्याचा नियम माहीत असेल, कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणलं तर उत्तर त्याचं शून्यच येतं. या ठिकाणी पाच घ्या, आठ घ्या, नऊ घ्या, दहा घ्या तरी उत्तर शून्य येणार आहे. आणि गुणाकार एकही बेरीज किंवा वजाबाकी जर नसेल, सर्व गुणाकार असतील आणि मध्ये झिरो आलेला असेल तर उत्तर शून्य म्हणजे झिरो येतो. म्हणून पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे नववा. जर एक्स छेद पंचवीस बरोबर एकशे शहाण्णव शहाण्णव छेद एक्स असेल तर एक्स आहे. दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न. आता उत्तर संकेत आपल्याला त्या ठिकाणी पुस्तकात दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे? दोन्ही बाजूला पंचवीस एक्स ने गुणले, दोन्ही बाजूला पंचवीस एक्स ने गुणले असता एक्स बरोबर पंचवीस गुणिले शहाण्णव मिळते. या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सोडवू शकता. किंवा दोन्ही बाजूंचे वर्गमूळ काढल्यास किंवा दोन्ही बाजूंचे वर्गमूळ काढल्यास एक्स बरोबर पंच पाच गुणिले चौदा बरोबर सत्तर हे उत्तर मिळते. मग ह्या ठिकाणी आपल्याला उत्तर संकेत त्या ठिकाणी देऊन दिलेला आहे आणि उत्तरच आपल्याला देऊन दिलेलं आहे. पहा या ठिकाणी एक छेद पंचवीस बरोबर एकशे शहाण्णव छेद एक्स. जर असं असेल तर आपण तिरकस गुणाकार करत असतो, म्हणून एक्स गुणिले एक्स बरोबर बरोबरच्या कोण्या म्हणून बरोबर पंचवीस गुणिले एकशे शहाण्णव पंचवीस गुणिले एकशे शहाण्णव. ह्या ठिकाणी काय झालं विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> त्यांनी सांगितल्याप्रमाणे वर्गमूळ काढले. मग एक्स एक जसा तसा, आता या ठिकाणी पंचवीस, पंचवीसचा वर्गमूळ काय आहे पाच गुणिले एकशे शहाण्णवचा वर्गमूळ काय आहे चौदा या ठिकाणी दिलेला आहे. जर यांचा गुणाकार केला तर उत्तर मिळतंय सत्तर, म्हणून एक्स बरोबर उत्तर मिळालेलं आहे सत्तर, जे पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला समजून दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया, दहावा आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न. जर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता शेवटचा प्रश्न पाहूया. सहा ए गुणिले आठ बरोबर बी सी चार, तर ए बी सी च्या किमती अनुक्रमे आहेत. मग ह्या ठिकाणी पहा, सहा ए गुणिले आठ म्हणजेच गुणाकार बरोबर बी सी आणि चार दिलेला आहे. मग ह्या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, यांच्या किमती आपल्याला शोधायचं आहे, माहीत नाही, पण ह्या ठिकाणी एचा टेबल कितीपर्यंत घेतला म्हणजे शेवटी चार येतो हे आपण शोधू शकतो. सुरुवातीला आपण आठाचा टेबल घेऊया. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, म्हणजे या ठिकाणी जर आठला तीनने गुणलं किंवा तीनाला आठने गुणलं तर उत्तर मिळतंय आपल्याला चोवीस, म्हणजे शेवटी चार आलेला आहे. या पद्धतीने उत्तर नाही मिळालं तर पुढे आणखी आपण टेबल कंटिन्यू करणार आहोत. पाहूया, एट एट थ्री जा ट्वेंटी फोर, ह्या शेवटचा चार जसाच तसा, हा दोन हातचाला म्हणजे कॅरी केला. पुढे एटचा टेबल सिक्स पर्यंत घ्यायचा आहे तर किती होतात? एट सिक्स जा फोर्टी एट, म्हणजे आठाचा टेबल जर सहा पर्यंत घेतला तर अठ्ठेचाळीस होतात, त्याच्यात प्लस दोन मिळवले तर पन्नास. या ठिकाणी जर पन्नास लिहिले तर बी बरोबर पाच आणि सी बरोबर शून्य. आता ए बरोबर काय मिळालं? चार, सॉरी तीन, तीनाने गुणलं होतं म्हणून या ठिकाणी ए बरोबर तीन आहे, नंतर बी बरोबर पाच आणि नंतर सी बरोबर शून्य, म्हणजे पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर. हे मी तुम्हाला खात्री करून दिली. ज्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस झाली असेल ते पाहता क्षणी लगेच क्विकली सोडवतील. कशा पद्धतीने? शेवटी चार आहे, एट थ्री जा, थ्री जा म्हणजे या ठिकाणी ए ची किंमत मिळाली तीन, तीन या ठिकाणी पर्याय ए मध्ये दिलंय, बी मध्ये नाही, सी मध्ये नाही आणि डी मध्ये नाही, म्हणून ह्या ठिकाणी क्विकली आपण त्या पद्धतीने विचार करून उत्तर शोधू शकतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.